पावसाचा इंडिकेटर म्हणून बहावा वृक्षाची ओळख आहे. भुदरगड तालुक्यात ठिकठिकाणी यावर्षी या झाडाला चांगला बहर आलाय. ठिकठिकाणचा फुललेला बहावा पाहता यंदा पाऊस वेळेवर आणि चांगला पडण्याचे संकेत आहेत. भुदरगड तालुका हा वनसंपत्तीनं समृद्ध असल्यानं तालुक्यातील जंगलात अनेक औषधी वनस्पती पाहायला मिळतात. यात बहावा वनस्पतीचा समावेश आहे. एप्रिल सुरू झाला म्हणजे मराठी चैत्र महिना सुरू झालाय. या महिन्यात डोंगरावरील जंगलात बहावा फुलून गेल्यानं निसर्गानं सोन्याची उधळण केल्याचा भास होतोय. पिवळ्या रंगाचं त्याचं हे झुंबर या बहावा झाडाच्या अंगाखांद्यावर फेर धरून नाचायला लागतं. वैज्ञानिक युगामध्ये पाऊस कधी आणि कसा होणार हे सांगणाऱ्या यंत्रणा उपलब्ध असल्या तरी ग्रामीण भागातील शेतकरी बहाव्याच्या फुलण्यावर पावसाच्या आगमनाचा अंदाज बांधतात. असाच पावसाची चाहूल देणारा बहावा मोठ्या प्रमाणावर बहरलाय. बहावा फुलला की साधारणतः 2 महिन्यात पाऊस आगमन करतोच, म्हणून या वृक्षाला नेचर ऑफ इंडिकेटर असंही म्हणतात. मात्र यावर्षी बहावा जरा लवकरच फुललाय, त्यामुळं मे अखेर पाऊस पडेल असा अंदाज शेतकरी बांधव व्यक्त करतायत. पावसाच्या बाबतीत या बहावा वृक्षाचा अंदाज अचूक असतो, त्यामुळे या वृक्षाला शॉवर ऑफ फॉरेस्ट असंही संबोधलं जातं. अतिशय आकर्षक अशी पिवळ्या धमक रंगांची फुलं या बहाव्याला आली असून बहरलेले हे बहाव्याचे वृक्ष लक्ष वेधून घेत आहेत.